कोणाला म्हणावं तर माझ्या गाडगे बाबाला डोळस संत म्हणावं. संतांचं निरीक्षण, त्या महाराजाचं निरीक्षण असलं पाहिजे ना आपल्याकडे. थोडंसं तर वैज्ञानिक दृष्टिकोन गाडगे बाबांना आम्हाला शिकवला तो दृष्टिकोन, थोडासा वैज्ञानिक दृष्टिकोन. दाढी जटा वाढवल्या, भगवे कपडे घातले म्हणजे महाराज नाही. मावशी, आ मावशी, आ बुबा, आ जीजी, आ बाय, तुकडोजी बाबाचा निरोप आहे तुझ्यासाठी की जंगलातल्या अस्वलीला मोठ्या मोठ्या जटा,
जंगलातल्या अस्वलीला मोठ्या मोठ्या जटा,
साधी लंगोटी नेत्यानी दिसे मोठा,
साधी लंगोटी नेत्यानी दिसे मोठा,
कुत्र्याच्या अंगावर भगव्याच्या छटा,
कुत्र्याच्या अंगावर भगव्याच्या छटा,
साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेल साचा पाणी नाही,
साधू हॉटेल साचा पाणी नाही रे, साधू हॉटेल साचा पाणी नाही रे.
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू म्हणा,
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू म्हणावा,
नावान साधू होत नाही रे, साधू
हॉटेल साचा पाणी नाही रे, साधू हॉटेल साचा पाणी नाही रे, साधू हॉटेल साचा पाणी नाही रे.
मग संत कुणाला म्हणावं असा ज्यावेळेस डोळ्यासमोर प्रश्न उभा राहते, संत कुणाला म्हणावं? आपल्या डोळ्यासमोर एकच संत दिसला पाहिजे. गोपाला गोपाला म्हणा, गोपाला
गोपाला गोपाला म्हणा, हो गोपाला गोपाला, गोपाला
गाडगे बाबा सारखा संत होणे नाही बापू हो. उदंड आयुष्य गाडगे बाबानं घरावरती तुळशीपत्र ठेवलं. संतांनी उभं आयुष्य तुम्हा आम्हा लोकांसाठी खर्ची घातलं. त्या संतांचा विचार आज घराघरात पोहोचवा. तुकडोजी बाबाची प्रार्थना असेल, गाडगे बाबाचं भजन असेल, हे घराघरात गेलं पाहिजे. आणि ज्या घरात मी मगाशी मुद्द्यावर बोलतोय, ज्या घरात असा सत्संगाचा भजनाचा नाद असेल त्या घरचे लेकरं बा वैखूच येते भाऊ. आणि ज्या घरी दिवस निघाल्या बरोबर लाखात नंबर एकचा लागला वाटते खराडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैलगाडा, पाटलांचा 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 बैलगाडा.
यानं जमणार आहे का शामराव? मनोरंजनासाठी ऐक, मनोरंजनासाठी बरं आहे. पण अय रवी, ऐक मानवा भाई, तो राम नाम घेई. लक्षात असू दे, गरज आहे काळाची. न्याय समाधी मंदिरावर आले, एखादं भजनाचं पुस्तक घेऊन जा, आपल्या लेकराला शिकवा मावशी. गरज आहे काळाची. कारण पोट्याले भजन म्हटलं की जमत नाही, कीर्तन म्हणलं की शाटच लागते आजकालच्या डेंगरायले. तर उनू उनू झाकणं असते, उनू उनू झाकणं.
झाकणं त्याच्याच गावात येतात, त्याच्या लेकराला झाकणं म्हणतात.
हा, मी लहान लेकराला झाकणं मुद्दा म्हणून म्हणत असतो.
हा.
तू शहाणपणा करू नको. हे गाडगे नगरातले लोक यायले सगळ्याले माहित आहे, हे लेकराले झाकणं पाहून म्हणते. जरासं काही नवीन नवीन येऊ देत जा, तेच ते तेच ते नको घासत जाऊ. A side B side A side B side. आता ते कॅशेटा बंद झाल्या, मग शिड्या आल्या, आता शिड्या गेल्या, आता डायरेक्ट मेमरी कार्ड. लेकराले सांगा, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, संत परंपरा लेकरापर्यंत पोहोचवा. कारण जमाना बदलला होता तर नव्हता झाला, खतरा खतरा वाजून राहिलं मावशी. मजाक नाही सांग. रात माय झाली बन्ना खाली उभं, माया जर चुकत असेल ना तर पायातली चप्पल काढा आणि याच्या होप काढा. जे बोलतो ते खरं बोलतो भाऊ. पण तू बी भक्ती मार्गाने एवढी जुटलेली असतो ना, बापा बापा बापा. काही काही बाया एवढी भक्ती करते, एवढी भक्ती करते, बोलायचं काम नाही, झपटीतच उठते. हा, झपटीतच उठते. कायच्यासाठी उठतेत माहित आहे का?
कधी?
देवाले फुलं पाहिजेत ना, फुलं.
कुठून आणते फुलं?
आता हिच्या घरी झाड असते का?
नाही नाही,
शेजार पाजारच्या घरचे फुलं चोरून आणते, देवाले वाहते. येले भक्ती म्हणते. वारे भक्ती. फुलं शेजारचे ते बी चोरून देवाले व्हायचे.
शेजारच्या चोरून आहे. हो.
हा, काय तर आम्ही लय भक्तीवाल्या बाया आहो. मजाक नाही मावशी. तो फुल आणलं, फुल कशाला लागलं?
झालं
मग पुण्य कोणाला भेटल?
झालं.
कोणाला भेटल?
झाडाले.
तो नारळ आणलं, देवाले वाहिलं, पुण्य कोणाला भेटल? कोणाले? झाडाले. मग बंद करणे धंदे, लोकांची फुलं चोरणं, पुढच्या जन्मात बकऱ्या वसलवा. अरे कोणतं फुल व्हायचं? तुकडोजी बाबांना फुल व्हायला शामराव, तुकडोजी बाबांना बेल व्हायला महादेवाच्या पिंडीवर कोणता? तंदिया मंदिया और बज गया सो धंदिया. तोलमोल धनाचं तीन पानाचं बेल तुकडोजी बाबांना गुरुदेवाच्या चरणावर वाहलं. हा, फिरते मन बाहेरी ही का
भक्ती खरी.
सावधान, निवड त्याच्यात गुंतून नका बसू. आता तर तुमचा सीझन आला बायाचा. मार्गशीर्ष महिन्याची महालक्ष्मी व्रताची कथा, उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका, एक एक पोथीची प्रत सात बायले घ्या टोले वाटा पोथ्या. काय धंदे लावले बे. अबे देवाधर्माच्या नावावर पैसे खाणारी अवलाद पैदा होऊन राहिली. आमचा लाईट नाही लागून राहिला. मावशी तुझी सासू करते, तू केलं, तू करतो, तुझी पोरगी करते, तुझी सून करते, वाटा पोथ्या. काय सांगितलं मावशी त्या पोथीत सांग बरं. शेवटचा पॅरेग्राफ. उतू नका मातू नका, घेतला वजा टाकू नका, एक एक पोथीची प्रत साध बायले वाटा. बंद करा ना धंदे. किती रुपयाची पोथी आहे रे? आता 10 रुपयाची. 10 रुपयाची पोथी सात बायले वाटतं तू, आणि ते सात बाय अजून सात बायले वाटत. बापा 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 बापा, किती कमाई होऊन राहिली त्या पुस्तकावाल्याची. एक काम कर, या वर्षी मार्गशीर्ष महिना पकडला, पकड बिचारे तू, माया का घरून पकडतो का तू?
बरोबर.
तू उपाशी मरतो, तू राही उपाशी, मला काही घेणं नाही. पण एक काम कर, उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका, पोती ठेव बाजूले, गाडगे बाबाचं एक कॅलेंडर साध बायले वाट. जाऊ द्या घराघरात गाडगे बाबा. पोथी बी 10 रुपयाची आणि कॅलेंडर बी 10 रुपयाचं. जाता जाता समाधी मंदिरातून घेऊन जा. आपल्या घरात दररोज गाडगे बाबा आपल्याला दिसला पाहिजे. हे महत्वाचं आहे. मी तुमच्या भावना नाही दुखवत. अलीकडच्या काळात बायाला जास्त बोलू नये. बाया बंड्या डेंजर असतात. अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. यायचा भाऊ लय लाडका असते भाऊ, सगळ्या महाराष्ट्राला समजलं.
अहो माया मास्तरची बायको, तिनं 31,000चा मोबाईल घेतला. मा म्हटलं वहिनी 4 महिने झाले आमचे पगार बंद आहे, टेक्निकल इश्यू आहे याच्यामचा, पगार नाही. बाईनं 31,000चा मोबाईल. म्हटलं वहिनी मोबाईल, म्हणे मा, म्हटलं हो, भावाची कृपा दिसते, आता कसं वळखला? हा मले म्हणते खरे काय, मला 1500 रुपये महिना होईल ते, किस्तीवर मोबाईल घेतला. सरकार स्थापन झाल्याबरोबर 5 नियम लागू झाले, 1500चे 2100 होणार होते, 5 नियम लागू झाले. पहिल्याच यादीत या बाईचा नंबर कटला, 31,000चा मोबाईल बोकांडीवर बसला.
आता चालली म्हणे कामाला.
मास्तरची बायको नाही लोकांच्या कामाला जाता येत, मोबाईलच्या नाही किस्ता फेडता येत, नवऱ्याले मागतो तर 4 महिने झाले पगार बंद आहे, या तोले. बाया हो, तुम्ही साध्या सुध्या नाही बिचारे हो. हो, एक काम करा, आपल्या घरात असलेले लेकरं, त्या लेकरावर चांगले संस्कार करा. मी दरवर्षी एकच वाक्य बोलतो मावशी, आणि खऱ्या अर्थानं क्रांती, खरा वारसा तुमचा आहे. जिजाऊ होती म्हणून शिवबा जन्माला आला, लक्षात घ्या. माय मंजुळा माता होती म्हणून तुकड्या बाबा जन्माला आला. तुमची पुण्य खूप मोठी आहे बिचारे. फक्त तुम्ही विचार करायला तर शिका, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासा. काळाची गरज आहे म्हणून बोलतोय. श्रद्धा जरूर ठेवा, फक्त अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका. कारण आजकाल परिस्थिती शामराव, सगळ्याले ज्ञान सांगा पण बायाले ज्ञान शिकवून. आता मी त्याच्यातून गेलो चाललो म्हणून मला तुम्हाला तर अनुभव असेल, तुम्ही आमच्या लय नाही पाहिजे. मधात कोरोनातले कार्यक्रम बंद होते आपले, कोरोनात कार्यक्रम बंद होते. मी असाच घरी पडून, शाळा बंद, नो वर्क नो पे. म्हटलं जमलं आता योग झाला आपला, नाही कार्यक्रम नाही, नो वर्क नो पेचा नियम आणि काय, मग घरीच बसून घरीच तुकडे मोडायचं, घरीच खायचं. इकडून तिकडून फिरून आले की बायको कुत्र्याले पाहून मले हाणत जाते. मेल्या इथेच पडून राहायचं, जायचं ना जरासं काहीतरी करतो. तिला म्हणा का मी का कुत्र्यापेक्षा बदतर झालो म्हणजे बसा. म्हटलं जमलं आपलं. काही नाही हो, नुकतेच कार्यक्रम सुरू झाले आणि घरी पाय टेकवला की पहिल्यांदा बॅग हातातली घेतली बायको. म्हटलं बापरे, इतका फरक पडला का, एक कार्यक्रम झाला की लगेच बॅग हातातली. हा हा, दोघी तिघी बाया बसून संध्याकाळच्या वेळेस मी नुकताच शाळेतून गेलो आणि माझी बायको बाकीच्या बायाला सांगे, आई माय आला आमचं कीर्तन.
आमचं कीर्तन आलं म्हणे घरी. हाय बायाचे दिमाग लय चालतं. हा, तुम्हाला एक शामराव एक गोष्ट सांगू, बाई कशी कंट्रोल ठेवायची सांगू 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 का? काय सांगा म्हणता काळमे भाऊ, हे कंट्रोलमध्ये राहतेस का भाऊ? जमत नाही. आणि तुमचं जसं आमचं आहे आता, काय जाऊ द्या तिकडे. हे सांगायचे, हे घरच्या गोष्टी सांगायच्या नसते ना. पण आजकाल बाया सांगून राहिलो मावशी, तुम्ही खरंच साध्या सुद्या ना भीषण. मायाहून अनुभव चांगले गाडे गेले माया अंगाहून बी. हा, एक दिवस आमच्या दोघं बायको नवरा बायकोचंच भांडण झालं होतं. तुमचं खोटं वाटत असेल तर फोन लावून विचारून घेतो. दोघा नवरा बायकोचे भांडण झालं. बायको म्हणे भांडे घासा, मला नाही घासत. मी घासा म्हणतो, मला नाही घासत. एवढी घासापिटी घासापिटी झाली. ते म्हणे भांडे घासा, मी म्हणलं मी घासत नाही. अशा कशा घासत नाही, मला नाही घासत. मी पहिल्यांदा धुणं धुतो मग भांडे घासतो. चालतच नाही भाऊ, चालतच नाही. हा, म्हणून तर पुण्या मुंबईच्या लोकांना मिशा काढणं बंद केलं. मिशा पुऱ्या सप्पा चेक करणं सुरू केलं. आता ज्याले थोडीफार मिशी आहे ना ते कंट्रोलमध्ये राहते घरचा कार्यक्रम. ज्याले नाही त्याले माहिती आपलं का चहा मिशा का चहा बुडून खाव, त्याच्यापेक्षा नको बाबा, घरचंही नको दारचंही नको. सारा तिकडे तिकडे धिगाणा होऊन राहिला. आणि म्हणून मायमावलं विनोदाचा भाग थोडासा बाजूला चाला. आपल्या मुलावर चांगले संस्कार करा, कारण आजूबाजूचं वातावरण पेटलं हे मी नाही सांगत, तुकडोजी बाबा सांगते. पेटले हे रान सारे, कोण विजवियाला विचारा
जाऊन शाण्याला विचारा, जाऊन शाण्याला विचारा, जाऊन शाण्याला.
मग शहाणा कोण आहे? हा shyam wankhade लय शहाणा आहे का? नाही बाबा, मी तर तुमचं लेकरू, मी एक पामर आहो. खरे शहाणे लोक ही आहे. या संत महापुरुषांनी तुम्हा आम्हा लोकांना शहाणं करून सोडलेलं आहे. गरज आहे काळाची. आणि म्हणून म्हणतो मावशी, तुम्ही शहाणे व्हा, तुम्ही शहाणे व्हा दादा. ओ दादा, दादा अमावसा शहाण्यासारखं वागलं पाहिजे. हा, बाईक देवपूजा करते, 16 सोमवार धरते मावशी, 16 सोमवार निरंकार धरत आणि तुया महादेव तिकून डुलत घ्यायची. अय भोळ्या शंकरा, काही काही महादेव तर लयच खतरनाक असते की डम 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 डमरू वाला, महादेव की जटा में गंगा निराला, भोळ्या शंकरा उघड तिसरा डोळा दर्शन दे.
भोळे शंकरा उघड तिसरा डोळा दर्शन दे मला. भोळे शंकरा उघड तिसरा डोळा दर्शन दे मला.
पार्वतीचा शंकर काळ्या पिशवीतनी मटण घेऊन घरी, तू ये 16 सोमवार सुरू. काय परिस्थिती आहे रे. अरे बाबा सावधान, जीवनाचं सार्थक करायचं असेल तर या मार्गाला जाऊ नका. संतांनी सांगितलेला विचार जीवनात आचरा, तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. ही गरज आहे काळाची मावशी. बरं मोठे माणसं जाऊ दे, हे आजकालचे पोट्टे विशी नाही फुटली होटावर. तुमच्या अमरावतीत पहा तुम्ही टपरी टपरीवर एक हातात चहाचा ग्लास, एक हातात ब्रिस्टॉल, एक झुरगा मारते आणि एक चहाचा. तरुण जनरेशन, तरुण जनरेशन. आणि यायच्या अभ्यासाकडे लक्ष नाही, यायचं दुसरीकडे जास्त धिंगाणा सुरू आहे. सिनेमात पाहिजे तेरी झलक. आता नवीन आला झुकेगा नाही साला. मरणाची गर्दी. मी जयस्तंभ चौकात उभा राहिलो होतो आता येताना, त्या प्रिया टॉकीजच्या जवळ एवढी गर्दी अतुलदा, तो टू आला ना आता, काय गर्दी गर्दी, अरे रे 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 रे. आणि आजकालच्या पोट्ट्याच्या अंगात हेच घुसलो. हा एवढे पागल होते काही काही पोट्टे, एवढे पागल होते. माझ्या गावातला एक पोट्टा आत्महत्या करायला गेलतो, आत्महत्या करायला. त्याला धरलं नाही, मला काय झालं, मैं बर्बाद हो गया. अरे म्हणलं झालं काय, सोयाबीन पिकलं नाही, हो कोई बात नाही. म्हणजे झालं काय, तिनं मला लय दगा दिला. अबे ती कोण, म्हणे ती अमकी.